मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. ब्रेकिंग बातमी आहे, तत्पूर्वी आपणास विनंती आहे की आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे माढा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नवनवीन व्हिडिओ आपणाला थेट लवकरात लवकर पाहायला मिळतील. तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आता वेगवान घडामोडी घडण्यास सुरुवात झालेली आहे. महायुतीच्या माध्यमातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर महाविकास आघाडीमधून आता कुणाला उमेदवारी मिळणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील मतदार कार्यकर्ते यांचे लक्ष लागले आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे गेल्या अनेक दिवसांपासून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जनसंपर्क करण्यात व्यस्त होते आणि माढा लोकसभा मतदारसंघातील लोकांचं लक्ष यांच्याकडे लागलंय की धैर्यशील मोहिते पाटील तुतारी हातात घेणार का. त्याचं कारण हे असंच आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित शरद पवार गटाला मिळालेली आहे आणि शरद पवार गटाने सुरुवातीपासून या मतदारसंघावरती लक्ष केंद्रित केलं होतं. त्याचं कारण असं होतं की या लोकसभा मतदारसंघामधून सुरुवातीला शरद पवार दोन हजार नऊ साली निवडून गेलं होतं आणि त्यानंतर दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरतीच विजयसिंह मोहिते पाटील ही या मतदारसंघातून निवडून गेलं होतं. मात्र दोन हजार एकोणीसला हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला गमवावा लागला होता. मात्र पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही जागा कसल्याही परिस्थितीत जिंकायची असं चंग बांधून ज्येष्ठ नेते शरद पवार या माढ्याच्या रिंगणात उतरले होते. सुरुवातीपासूनच त्यांनी डावपेच करण्यास सुरुवात केली होती. मात्र त्यांच्याकडे सुरुवातीला तगडा उमेदवार नव्हता. याच धर्तीवरती त्यांनी सुरुवातीला रासपचे नाराज जे झाले होते भाजपवरती महादेवराव जानकर यांना त्यांनी गळ टाकला होता. मात्र त्या ठिकाणी रासपचे संस्थापक महादेवराव जानकर यांनी त्या ठिकाणी खरं तर सुरुवातीला सकारात्मक दावली, मात्र आपल्याला अंतिम उमेदवारी मिळायचं दिसत नाही असं वाटल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी महायुतीकडे जाऊन आपलं परभणी हा मतदारसंघ पदरात पाडून घेतला. मग उरला प्रश्न या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार कोण ठरणार याकडे लक्ष लागलं. मग अर्थातच पवार साहेब यांनी धैर्यशील मोहिते पाटील हे आपल्या आपणास मिळतील का यासाठी त्यांनी आता लक्ष केंद्रित केलं असून नुकतेच आज जे राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गटाचे खासदार आहेत अमोल कोल्हे आज तातडीनं अकलूज या ठिकाणी येऊन त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांची भेट घेतलेली आहे. खरं तर धैर्यशील मोहिते पाटील यांचं खूप महत्व वाढलेलं आहे या ठिकाणी. त्यांनी अमोल कोल्हे यांची भेट व्हायच्या अगोदरच जे प्रशांत परिचारक आहेत, जे विधान परिषदेचे माजी आमदार आहेत आणि भाजपचे एक ताकदवान नेते आहेत सोलापूर जिल्ह्यातले, त्यांनीही या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांची भेट घेतली आणि त्यांनी काय मेसेज असेल जो भाजप नेत्यांचा तो त्यांच्याकडे पाठवण्याचा प्रयत्न केला. मात्र पुन्हा अमोल कोल्हेंनी या ठिकाणी भेट घेतली आहे. त्यामुळं आता माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील घराणं तुतारी हाती घेणार का असा आता लोकांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. त्याचबरोबर काही वेळापूर्वी जे मोहिते पाटील कुटुंबातील ज्येष्ठ दिग्गज नेते आहेत, विजयसिंह मोहिते पाटलांचे बंधू आहेत बाळराजे, यांनीही प्रसार माध्यमांशी बोलताना अगदी भाजपवरती सडकून टीका केली होती. त्याचे गंभीर परिणाम त्यांना भोगावे लागतील. अगदी माढा मतदारसंघ असेल, सोलापूर असेल, बारामती असेल, या लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांचा फटका त्यांना बसू शकतो असे त्यांची बाईट काही माध्यमांमधून समोर आलेली आहे. त्याचबरोबर विधानसभेलाही अनेक मतदारसंघामध्ये मोहिते पाटील कुटुंबियांचा फटका हा महायुतीला बसू शकतो असं बाळराजे यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. याचाच अर्थ आता असा निघतोय की माढा लोकसभा मतदारसंघामधून आता मोहिते पाटील कुटुंबीय तुतारी हाती घेणार का, आणि तसं जर झालं, मोहिते पाटलांनी तुतारी या ठिकाणी जर हाती घेतली तर माढ्याचा निश्चितच संघर्ष वाढणार आहे आणि एक जोरदार लढत या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटतं, मोहिते पाटील नेमकं तुतारी हाती घेतील का? आपण कमेंट्स मध्ये करा. निश्चितपणाने आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा नव्याने भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. थांबा.